केंद्रीय परिवहन मंत्रालयाच्या निर्देशांनुसार 1 एप्रिल 2019 पूर्वीच्या जुन्या वाहनांना हाय सिक्युरिटी नंबर प्लेट आता बंधनकारक करण्यात आली आहे. प्रादेशिक परिवहन कार्यालयानं म्हणजेच RTOनं त्यानुसार या निर्णयाची अंमलबजावणी करण्यासाठी पावलं उचलण्यास सुरुवात केली आहे. पण ही हाय सिक्युरिटी नंबर प्लेट आहे तरी काय? ती प्लेट कोणत्या वाहनांसाठी आवश्यक असते? या निर्णयाची अंमलबजावणी करण्यासाठी नेमकी कोणती आव्हाने आहेत, हेच जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी आरती, आपण पाहतात BakharLive. देशातील व्हेकल मॅन्युफॅक्चरिंग कंपन्यांना 1 एप्रिल 2019 पासून नवीन वाहनांना हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन नंबर प्लेट देणं बंधनकारक केलं होतं. हाय सिक्युरिटी नंबर प्लेट ही वाहनांसाठी अनिवार्य असलेली नंबर प्लेट आहे. या प्लेटवर वाहनांची नोंदणी क्रमांक, होलोग्राम आणि एक अद्वितीय ओळख क्रमांक असतो. या प्लेटमुळे वाहनांची ओळख आणि ट्रॅकिंग करता येतं. पण ही हाय सिक्युरिटी प्लेट आहे तरी काय? तर ही पाटी ॲल्युमिनियमपासून बनवली जाते. 1.1 मिलीमीटर एवढा तिचा आकार आहे, ज्यावर एक होलोग्राम जोडलेला असतो, जो क्रोमियम आधारित असतो. स्टिकरप्रमाणे दिसणाऱ्या होलोग्राममध्ये वाहनांची सर्व तपशील ऑनलाईन नोंद होते. हाय सिक्युरिटी नंबर प्लेटवर एक युनिक लेझर क्रमांक छापला जातो, जसं की तो प्रत्येक वाहनासाठी दिलेला स्वतंत्र कोड काढता येत नाही. म्हणजे विशेष म्हणजे एकदा ही पाटी लावली तर ती पुन्हा जोडता येत नाही किंवा वेगळ्या बनावट पद्धतीने ही प्लेट बनवणं अशक्यच आहे. प्लेटवरचा क्रमांक GPSशी जोडण्यात आलाय, त्यामुळे कोणत्या क्षणी वाहन कुठं आहे याची माहिती तातडीने मिळते. प्लेटच्या समोरच्या भागावर डाव्या कोपऱ्यात IND ही अक्षर असतात. त्याचा आकार वाहन क्रमांकाच्या 1/4 ठरवण्यात आला. आणखी एक 20 मिलीमीटर आकाराचे क्रोमियम आधारित अशोक चक्र आहे, जे हॉट स्टॅम्पिंगद्वारे छापण्यात आले. प्लेटसाठी विशेष 10 आकड्यांचा वेगळा क्रमांक देण्यात आलाय. पाटीवरील मजकूर जास्त होऊ नये म्हणून हे अंक रिफ्लेक्टिव्ह शीटवर लेझर ब्रँड केलंय. ते प्लेटच्या खाली डाव्या बाजूला पब्लिश करण्यात आलंय. या अंकांसाठी 5 मिलीमीटर जागा निश्चित करण्यात आली आहे. इलेक्ट्रॉनिक पद्धतीनं वाहन खरेदी करताना RTO नोंदणी ऑथॉरिटी, वाहनधारकाचं नाव, मोबाईल क्रमांक, इंजिन क्रमांक, वाहन क्रमांक, नाव, पत्ता ही माहिती कम्प्युटराइज्ड करण्यात आली आहे. या प्लेटची मर्यादा किमान 5 वर्षांची आहे. हाय सिक्युरिटी नंबर प्लेट का महत्त्वाची आहे असा प्रश्न तुम्हालाही पडला असेल. त्याचं कारण असं आहे की वाहतुकीच्या संदर्भातला गुन्हा झाल्यानंतर त्या व्यक्तीकडून पळ काढला जातो. वाहन खरेदी विक्री व्यवहार करताना होणारे गैरव्यवहार, गुन्ह्यांमध्ये होणारा चोरीच्या वाहनांचा वापर, वाहनांच्या पाट्या बदलून प्रवास याबाबत माहिती मिळवण्यासाठी पोलिसांना अथक परिश्रम करावे लागतात. पण नवीन अत्याधुनिक क्रमांकाच्या पाटीमुळे गुन्ह्यांचा मागोवा घेण्यासाठी ते रेस्ट्रिक्टेड करण्यास मदत होणार आहे. त्यामुळे वाहन चोरी झाल्यास GPSद्वारे तातडीने माहिती प्राप्त होणार आहे. रस्त्यांवर, महामार्गांवर कोणत्या वेळेत वाहनांची सर्वाधिक गर्दी असते, किती वाहनांची ये-जा सुरू असते, त्यामध्ये जड अवजड वाहनांची संख्या किती याची माहिती तातडीने प्राप्त होणार आहे.
वाहतूक कोंडीवर नियंत्रण तसेच नियोजन करता येणंही शक्य होणार असल्याचं वाहतूक तज्ज्ञांकडून सांगण्यात येत आहे. टू व्हीलर, थ्री व्हीलर व इतर वाहनांसाठी हा निर्णय अत्यंत महत्त्वाचा आहे. लवकरात लवकर याची अंमलबजावणी होणं गरजेचं आहे, असं निरीक्षण वाहक चालक प्रशिक्षण आणि संशोधन संस्थेचे प्राचार्य संजय ससाने यांनी नोंदवलंय. मात्र राज्यात या यंत्रणेची अंमलबजावणी करण्यासाठी प्रोडक्टिव्हिटी अत्यंत महत्त्वाची आहे. ऑनलाईन यंत्रणा एक्झिक्यूट करणंही महत्त्वाचं आहे. ही प्लेट बनवणाऱ्या FTA HSRP solution private limited ही आधी एकमेव उत्पादक कंपनी होती. त्या जोडीने आता रोज मेट्रा सेफ्टी सिस्टीम लिमिटेड आणि रिअल मॅझॉन इंडिया लिमिटेड या दोन खाजगी कंपन्यांची नियुक्ती झाली आहे. हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि अशाच बातम्यांमधलं माहितीचं विश्लेषण देणाऱ्या व्हिडिओसाठी बखर लाईव्हला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.